आकाशवाणी MUMBAI, मी अमिता बडे निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या सुरुवातीच्या कलानुसार एकूण 543 मतदारसंघांपैकी 232 ठिकाणी भाजप उमेदवार आघाडीवर आहेत. CONGRESS चे उमेदवार 98 मतदारसंघात आघाडीवर आहेत. समाजवादी पार्टी 36 ठिकाणी आघाडीवर आहे. तेलगू देसम पार्टीचे उमेदवार 15 जागांवर प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत, तर तृणमूल CONGRESS चे उमेदवार 21 मतदारसंघात आघाडीवर आहेत. द्रमुकचे उमेदवार 19 जागांवर पुढे आहेत. जनता दलाला 13 ठिकाणी आघाडी मिळाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार 10 ठिकाणी आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष 8 ठिकाणी आघाडीवर आहे. शिवसेनेचे उमेदवार 7 ठिकाणी आघाडीवर आहेत. 10 मतदारसंघांमध्ये अपक्ष उमेदवारांना आघाडी मिळाली आहे. आंध्र प्रदेशात एकूण 42 मतदारसंघांपैकी तेलगू देसम 15 तर भाजप 3 जागांवर आघाडीवर आहे. अरुणाचल प्रदेशात भाजपनं 2 जागांवर आघाडी घेतली आहे. आसाममध्ये भाजपनं 8 जागांवर तर CONGRESS ने 4 जागांवर आघाडी घेतली आहे. बिहारमध्ये भाजप 11 ठिकाणी आघाडीवर आहे. जनता दल संयुक्त 13, राष्ट्रीय जनता दल 4 ठिकाणी आघाडीवर आहे आणि लोक जनशक्ती पार्टी 5 तर इतर पक्षांचे उमेदवार 2 जागांवर आघाडीवर आहेत. छत्तीसगडमध्ये भाजपनं 10 तर CONGRESS नं एका जागेवर आघाडी घेतली आहे. गोव्यात भाजप आणि CONGRESS ने प्रत्येकी एका जागेवर आघाडी घेतली आहे. गुजरातमध्ये भाजप 25 आणि CONGRESS एका जागेवर आघाडीवर आहेत. हरियाणात CONGRESS नं 5 जागांवर तर भाजपनं 4 जागांवर आघाडी घेतली आहे. उत्तर प्रदेशात वाराणसी मतदारसंघात भाजपचे उमेदवार आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तर अमेठीमध्ये भाजपच्या स्मृती इराणी आघाडीवर आहेत. राज्यातल्या 48 मतदारसंघांमधले कल हाती येत आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात भाजप 12 जागांवर, CONGRESS 7 जागांवर, शिवसेना 7, राष्ट्रवादी CONGRESS 1, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 8 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 4 जागांवर आघाडीवर आहेत. धुळे मतदारसंघात मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीअखेर भाजपचे उमेदवार सुभाष भामरे 8,865 मतांनी आघाडीवर आहेत. जळगाव मतदारसंघात मतमोजणीच्या तिसऱ्या फेरीअखेर भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ 38,870 मतांनी आघाडीवर आहेत. रावेर मतदारसंघात मतमोजणीच्या चौथ्या फेरीअखेर भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे 40,125 मतांनी आघाडीवर आहेत. नागपूर मतदारसंघात मतमोजणीच्या दहाव्या फेरीअखेर भाजपचे उमेदवार नितीन गडकरी 22,674 मतांनी आघाडीवर आहेत. रामटेक मतदारसंघात CONGRESSचे श्यामकुमार बर्वे दुसऱ्या फेरीअखेर 7,000 मतांनी आघाडीवर आहेत.
बुलडाणा मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. प्रतापराव जाधव यांना 670 तर नरेंद्र खेडेकर यांना 507 मतं मिळाली आहेत. संभाजीनगर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे आघाडीवर आहेत. उस्मानाबाद मतदारसंघात महाविकास आघाडी पक्षाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर 12,764 मतांनी आघाडीवर आहेत. बीड मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनावणे त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यापेक्षा 1359 मतांनी आघाडीवर आहेत. पहिल्या फेरीत केज, गेवराई, बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत, तर परळी आणि आष्टी मतदारसंघात त्या आघाडीवर आहेत. ठाणे मतदारसंघात शिवसेनेचे नरेश म्हस्के त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे यांच्यापेक्षा 613 मतांनी आघाडीवर आहेत. जालना मतदारसंघात मतमोजणीच्या पहिल्या फेरीअखेर भाजपचे रावसाहेब दानवे हे त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESSचे उमेदवार कल्याण काळे यांच्यापेक्षा 2378 मतांनी आघाडीवर आहेत. शिर्डी मतदारसंघात मतमोजणीच्या तिसऱ्या फेरीअखेर महाआघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 12 वाजता निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात. नमस्कार.
राष्ट्र.